नमस्कार, परखड आणि निष्पक्ष Global News मध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. इचलकरंजी महानगरपालिका इचलकरंजी सार्वत्रिक निवडणूक 2025-26. दिनांक 17 डिसेंबर 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता आयोजित पत्रकार परिषदेत सादर करण्यात आलेली माहिती. लोकसंख्येची माहिती. इचलकरंजी शहर एकूण लोकसंख्या 2,92,060, जनगणना 2011नुसार. अनुसूचित जाती 26,504, अनुसूचित जमाती 1800. मतदारांची माहिती. एकूण अंतिम मतदारसंख्या 2,48,907. पुरुष 1,25,772, महिला 1,23,180, इतर 55. मतदार यादी ग्राह्य धरण्याची तारीख 1 जुलै 2025. निवडणूक प्रभाग माहिती. एकूण प्रभाग 26. निवडणूक प्रभाग माहिती. एकूण प्रभाग 16, 4 सदस्यीय प्रभाग 15, 5 सदस्यीय प्रभाग 1. निवडून द्यावयाचे सदस्य 65. आरक्षण माहिती. अनुसूचित जातीसाठी राखीव जागा 6, त्यापैकी 3 महिला. नागरिकांचा मागास प्रवर्ग 17, त्यापैकी 9 महिला. महिलांसाठी राखीव जागा 33, अनारक्षित जागा 21. मतदार केंद्र व अधिकारी. एकूण मतदान केंद्रे 302. निवडणूक निर्णय अधिकारी 4 नियुक्त. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी 4. राखीव निवडणूक निर्णय अधिकारी 1. सेक्टर ऑफिस झोनल 17, राखीव 4. FST पथक 4, SST पथक 4, VST पथक 4. निवडणूक कार्यक्रम महत्त्वाच्या तारखा. आदर्श आचारसंहिता लागू 15 डिसेंबर 2025. निवडणूक कार्यक्रम घोषणा 18 डिसेंबर 2025. नामनिर्देशन दाखल कालावधी 23 डिसेंबर 2025 ते 29 डिसेंबर 2025, सकाळी 11 वाजेपासून दुपारी 3 वाजेपर्यंत. नामनिर्देशन छाननी 31 डिसेंबर 2025. उमेदवारी मागे घेण्याची अंतिम तारीख 2 जानेवारी 2026. निवडणूक चिन्ह वाटप 3 जानेवारी 2026. मतदान दिनांक 15 जानेवारी 2026, सकाळी 7:30 वाजल्यापासून ते सायंकाळी 5:30पर्यंत. मतमोजणी व निकाल 16 जानेवारी 2026. राजपत्रात निकाल प्रसिद्ध 19 जानेवारी 2026. इतर महत्त्वाची माहिती. मतदान केंद्रांवर सुरक्षा व्यवस्था व CCTV सज्ज. उमेदवारांसाठी माहिती पुस्तिका उपलब्ध. NOCसाठी कर विभागात स्वतंत्र खिडकी सुरू. इचलकरंजी महानगरपालिका.